मंद्रुपच्या अप्पर तहसीलदार कार्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. मंद्रुप येथील अप्पर तहसीलदार कार्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. प्रभारी तहसीलदार जितेंद्र मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार सुभाष देशमुख, मंद्रुपच्या सरपंच अनिता कोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे, भाजपचे तालुकाध्यक्ष संगप्पा करके, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या विद्युलता कोरे, विश्वनाथ हिरेमठ, गौरीशंकर मेणगुदले, तलाठी सुरेश कोळी, निंगू कोळी, मंडल अधिकारी अमरसिंह पंतुवाले, ज्योतिराम पवार यांच्यासह पोलीस पाटील आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी मंद्रुप पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने मानवंदना दिली. दक्षिण तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
बाजू.
एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य हिची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा.
दिन चिरायू हो म्हणून आपण सातत्यानं सर्वजण प्रार्थना करत असतो.
मग सर्व कार्यकर्त्यांची, अधिकाऱ्यांची एक जबाबदारी आहे की आम्हाला दिलेली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग तहसील कार्यालय असेल, आमचा पोलीस विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, सर्वच अधिकाऱ्यांनी सुद्धा जनतेची सेवा कसं करता येईल, जनतेला जास्तीत जास्त न्याय कसा देता येईल, त्याच्यामधील आपल्याविषयी भावना, आपल्या कार्यालयाविषयीची भावना आणि या देशाविषयीची भावना दृढ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला सर्वांनाच विनंती आहे की आपण ह्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावा. करत असताना मला या निमित्तानं विनंती करायची आहे, या तालुक्यामध्ये ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा पुरवण्यासाठी सुद्धा आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकसंघ होऊन या तालुक्यातल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, रस्ते असतील, पाणी असेल, लाईट असेल, आरोग्य असेल, ह्या मूलभूत सुविधा, ह्या सुविधा मिळवून देण्यासाठी सामान्य लोकांना सुद्धा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. आणि या तालुक्यातील जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल BPL हे आर्थिकदृष्ट्या दुर्बलची जी यादी आहे ती आम्ही पुढील काळात कमी कशी करता येईल हे बघितलं पाहिजे. कारण आपल्याकडे आर्थिकदृष्ट्या दुर्बल हे वाढण्या म्हणजे कमी होण्याच्या ऐवजी वाढाचं प्रमाण कमी व्हावं आणि जास्तीत जास्त म्हणजे एक संकल्प या निमित्तानं आपण करायला पाहिजे, या तालुक्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल एकही नागरिक राहणार नाही असा सुद्धा संकल्प आम्ही केला पाहिजे. या तालुक्यातील सर्व तरुणांनी या तालुक्यातल्या पूरक असेल हे व्यवसाय कसे उभा करता येतील आणि त्यासाठी राज्य सरकार असेल, केंद्र सरकारच्या योजना, या योजनेचा लाभ घेऊन या भागातील तरुणांनी जास्तीत जास्त उद्योग निर्माण करावे. माझी शेतकरी बांधवाला सुद्धा या निमित्ताने विनंती राहणार, शेतकऱ्यांनी सुद्धा शेती करत असताना शेतीमध्ये प्रयोगशील शेतकरी करत आहेत मोठ्या प्रमाणात, शेतीचं उत्पादन कसं वाढेल हे सुद्धा आम्ही प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शेतीपूरक व्यवसाय मोठ्या प्रमाणात या तालुक्यात कसे वाढतील ह्याच्यासाठी सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. केंद्र सरकारची जे प्रक्रिया उद्योगाला ते सबसिडी आहे, या सबसिडीचा उपयोग करून प्रक्रिया उद्योग सुद्धा मोठ्या प्रमाणात कसे करता येतील बघितलं पाहिजे. महिला बचत गट सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात, महिला बचत गटाने सुद्धा मला असं वाटतं की आता आपल्या गावात, आपल्या तालुक्यात जास्तीत जास्त उत्पादने करून या तालुक्यातली जी डिमांड आहे, ज्या या तालुक्याची गरज आहे, त्या गरज आणि आवश्यकतेपासून मला असं वाटतं उत्पादने सुद्धा महिला बचत गटाने मोठ्या प्रमाणात करावी. आणि आपल्या ग्राहकाला सुद्धा या निमित्ताने आपल्या या तालुक्यातील ज्या महिला जे उत्पादन करतील ते उत्पादन याच ठिकाणी विकलं जाईल, म्हणजे त्या महिलांचा उत्साह सुद्धा वाढवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि हे सर्व केलं तरच आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे नागरिक आहेत ते कमी करण्याचा हातभार लावल्यासारखा होत आहे. आणि हे करण्यासाठी एक सेवक म्हणून आपण जे जबाबदारी द्याल, आपण जे काम सांगाल, एक तालुक्यातला एक सेवक म्हणून मी करण्याची ग्वाही या निमित्तानं तुम्हाला देतो. परत एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तहसीलदार साहेब मोरे साहेबांनी आमचा सर्वांचा मान सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं तहसील कार्यालयांचं मनापासून आभार.